आज आपण बोलणार आहोत एका अशा एक्सपेरिमेंटबद्दल ज्याने सगळ्या जगाला हादरवलं. ही गोष्ट आहे Marina Abramovic नावाच्या एका कलाकाराची, जिने 1974 साली इटलीत एक असा एक्सपेरिमेंट केला ज्याने माणसाच्या चेहऱ्यामागे लपलेला क्रूर चेहरा सगळ्यांसमोर आणला. तिने लोकांना सांगितलं, मी तुम्हाला 6 तास देते, माझ्यासोबत काहीही करा, मी काहीच करणार नाही. मग लोकांनी तिच्यासोबत जे केलं ते ऐकून तुम्हाला प्रश्न पडेल की माणूस किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो. पण तिने हा असा एक्सपेरिमेंट का केला आणि या एक्सपेरिमेंटमध्ये लोकांनी तिच्यासोबत काय केलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ही गोष्ट आहे 1974 सालची, इटलीतील एक कलाकार Marina Abramovic हिची, जिनं फाईन आर्ट्सचं शिक्षण घेतलं होतं. ती तिच्या अनोख्या एक्सपेरिमेंटल परफॉर्मन्सेससाठी ओळखली जायची. पण यावेळी तिनं ठरवलं होतं की ती असा काहीतरी एक्सपेरिमेंट करणार ज्याने लोकांना माणसाचं खरं स्वरूप दिसेल. तिनं आपल्या या एक्सपेरिमेंटचं नाव ठेवलं Rhythm 0. या एक्सपेरिमेंटसाठी मरीनाने इटलीतल्या एका आर्ट गॅलरीत एक टेबल ठेवलं. त्या टेबलवर 72 वस्तू होत्या, काही साध्या तर काही भयंकर. त्यात गुलाबाचं फूल, पाण्याचा ग्लास, मध, मोरपीस यासारख्या गोष्टी होत्या. पण त्याचबरोबर चाकू, ब्लेड, साखळी आणि एक लोडेड पिस्तूलही होतं. मरीनाने एक बोर्ड लिहिला ज्यावर स्पष्ट शब्दात लिहिलं होतं, मी एक वस्तू आहे, तुम्ही माझ्यासोबत 6 तासात काहीही करू शकता, मी काहीच करणार नाही आणि मला काही झालं तर त्याची जबाबदारी माझी स्वतःची असेल. रात्री 8 वाजता एक्सपेरिमेंट सुरू झाला. मरीना तिथे एखाद्या पुतळ्यासारखी उभी होती. चेहऱ्यावर कसलेही भाव नाहीत, फक्त तिच्या डोळ्यात एक दुःख होतं जे कोणालाही अस्वस्थ करेल. सुरुवातीला लोक थोडे गोंधळले, सगळे एकमेकांकडे बघत होते, तिच्यासोबत काय करायचं विचार करत होते. मग एक्सपेरिमेंट सुरू झाला. काही जणांनी हळूच तिच्याजवळ येऊन तिला स्पर्श केला, काहींनी तिच्या हातावर फूल ठेवलं, कोणी तिच्या गालावर मध लावलं, कोणी तिच्या तोंडात ब्रेडचा तुकडा कोंबला. इथपर्यंत सगळं व्यवस्थित नॉर्मल सुरू होतं. पण हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. ती काहीच रिस्पॉन्स देत नाही पाहून लोकांची हिंमत वाढली. एका माणसाने जाऊन तिचं चुंबन घेतलं, एकाने तिला जोरात कानाखाली मारली, काही मुलींनी तिला जोरात खाली ढकललं. मग एक व्यक्ती पुढे आली आणि तिनं मरीनाला खुर्चीला बांधलं. आता लोकांचा मूड बदलत चालला होता. एका माणसाने टेबलवरून ब्लेड उचललं आणि मरीनाच्या गळ्यावरून हलकंच फिरवलं. मरीनाचा चेहरा तसाच होता, पण तिच्या डोळ्यात भीती दिसत होती, तरीही ती शांत होती. मग एकाने ब्लेडने तिचे कपडे फाडायला सुरुवात केली. कोणी तिच्या शरीरावर आक्षेपार्ह गोष्टी लिहिल्या, कोणी तिच्यावर थंड पाणी टाकलं, तर कोणी तिच्या तोंडावर थुंकलं. तिला सुया सुद्धा टोचल्या गेल्या. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते, पण कोणीतरी येऊन तेही पुसत होतं. तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी वार करण्यात आले. काही लोकांनी तिचं लैंगिक शोषण करण्याचाही प्रयत्न केला. कपडे फाडल्यानंतर ती नग्न बसून राहिली. पण सगळ्यात भयंकर गोष्ट तेव्हा घडली जेव्हा एका व्यक्तीने ते लोडेड पिस्तूल उचललं आणि तिच्या हातात ठेवलं आणि सांगितलं, स्वतःला गोळी मार. ही सगळी क्रूरता पाहून गॅलरीतले काही लोक अस्वस्थ झाले. त्याच्यानंतर अचानक कोणीतरी त्या माणसाला पकडलं आणि लोकांमध्ये भांडण सुरू झालं.
काही लोकांना वाटत होतं की मरीनाला वाचवायला हवं, पण बऱ्याच जणांना हा एक्सपेरिमेंट पुढे चालू राहावा असं वाटत होतं. पण कसे तरी 6 तास संपले. शेवटी गॅलरीचा मालक आला आणि म्हणाला, बस, वेळ संपली. प्रेक्षकांनाही सांगितलं गेलं, एक्सपेरिमेंट इथेच संपतो. 6 तासानंतर जेव्हा हा एक्सपेरिमेंट थांबला, तेव्हा मरीनाने हळूहळू चालायला सुरुवात केली. ती प्रत्येक व्यक्तीच्या जवळ जाऊन त्यांच्या डोळ्यात बघत होती आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे लोक तिला त्रास देत होते ते आता तिच्याशी नजर मिळवू शकत नव्हते. सगळे मान खाली घालून पळायला लागले. मरीनाच्या या एक्सपेरिमेंटने एक गोष्ट स्पष्ट केली, जेव्हा एखाद्या दुर्बल व्यक्तीला स्वतःचा बचाव करता येत नाही, तेव्हा माणसं किती क्रूर वागू शकतात. नंतर एका मुलाखतीत मरीनाने सांगितलं, त्या 6 तासात मला असं वाटत होतं जसं माझ्यावर बलात्कार झाला. ते माझ्या आयुष्यातले सगळ्यात भयंकर 6 तास होते. मी पुन्हा कधीच असं काही करणार नाही. मरीनाला त्या परफॉर्मन्समधून एक संदेश द्यायचा होता, माणसाच्या मनात लपलेला क्रूरपणा आणि त्याचा गैरवापर करण्याची वृत्ती किती भयंकर आहे. तिने दाखवून दिलं की जर एखाद्या माणसाला संधी मिळाली तर तो किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो. या एक्सपेरिमेंटल परफॉर्मन्सचा परिणाम असाही झाला की मरीनाचं नाव जगभरात गाजलं. तिचा हा परफॉर्मन्स आर्टच्या दुनियेत एक माइलस्टोन ठरला. मरीना अब्रामोविच हिची स्टोरी तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.